हॅलो, हाय, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Telly Gappaमध्ये. आज आपण आलेलो आहोत आदिशक्ती मालिकेच्या सेटवर आणि त्यानिमित्ताने आपल्यासोबत आहेत मालिकेचे कलाकार श्रद्धा, शिव आणि शक्ती. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Telly Gappaमध्ये. पहिले तर कसे आहात तुम्ही?
मस्त, छान चाललंय सगळं.
कमाल धमाल.
मजा येते.
तू एवढी टेन्शनमध्ये का दिसतेस?
ती अशीच असते, म्हणजे कॅरेक्टर ते पकडलंय तिने तसंच.
बरं, पहिले मला हेच ऐकायला आवडेल की मालिकेची कहाणी आता काय वळण घेणार आहे. शिव, त्याला लक्षात येते शिवाला की कुठेतरी जाणीव होते प्रेमाची आणि एक नवीन वळण, काय सांगशील प्रेक्षकांना?
मालिका आता खूपच वेगवेगळ्या टप्प्यांमधून पुढे पुढे चाललेली आहे आणि आता खूप छान ट्विस्ट अँड टर्न्स येतातच आहेत. प्रेमाची जाणीव म्हणण्यापेक्षा त्याच्या आयुष्यात हे सगळं पहिल्यांदा घडतं आहे. कोणाविषयी तरी त्याला इतकी आपुलकी म्हणा किंवा जे काही स्पेशल वाटतंय म्हणा, ते त्याला माहिती नाही की हे स्पेशल म्हणजे नेमकं काय आहे, कारण की त्याच्या आयुष्यात कधी तो कोणाच्या प्रेमात पडलेला नाही आहे. त्याच्यामुळे जे चाललं आहे ते काय ते माहिती नाही, पण तो मुळातच मनाने खूप चांगला असल्यामुळे तो त्याच्या पद्धतीने त्याच्या परीने, कारण शक्तीच्या आईबाबांना म्हणजे अम्मा आणि आप्पा जे आहेत त्यांच्यावर त्याचा खूप जीव असल्यामुळे तो त्यांना मदत करतो आणि त्या योगाने शक्तीला पण मदत करतो आहे. सो that ह्या सगळ्या गोष्टी ज्या काही घडत आहेत त्याच्या त्याला माहिती नाहीत की का होतात. हा त्याच्यातला जो चांगुलपणा आहे तो त्याला पुश करतो या सगळ्या गोष्टी घडवण्यासाठी, पण बाकीचे सगळे म्हणतात की तू प्रेमात पडलायस वगैरे, बट त्याला माहिती नाही त्याला काय होतं आहे. स्वतः हे तो प्रेमात पडला आहे की नेमकं काय झालं आहे हे अजून त्यालाच कळायचं आहे. त्याच्यामुळे त्याला कळले की ऑटोमॅटिकली प्रेक्षकांना कळेलच.
तू काय सांगशील?
सध्या शक्ती या पात्रासाठी तर सगळा भूतकाळाचा शोधच चाललाय. म्हणजे तिला खरं तर तो शोध घ्यायचा नाही आहे, कारण तिला ते आठवत नाही. पण तरीही तिला होणारे भास आभास किंवा तिला ज्या गोष्टींमुळे त्रास होतोय, ज्या पद्धतीने ती झोपेत बाहेर चालत जाते किंवा तिला ज्या गोष्टी दिसतात, ज्या देवीच्या रूपातली बाई दिसते, ह्या अशा ज्या 2-3 वियर्ड स्ट्रेंज काही गोष्टी दिसतात त्या काय असतील हे प्रश्न तिला सध्या खूप मोठे पडले आहेत. आणि सध्या तिचे अम्मा आप्पा ते प्रश्न आणि तिची मैत्रीण ह्या सगळ्या गोष्टींमध्येच तिचं आयुष्य आहे. अजून शिवाचं काही सध्या तिला पटत नाही आहे. तिला माहिती आहे की एक मुलगा आहे जो मदत करतो आपल्याला, आपल्या अम्मा आप्पांचा खास आहे आणि अम्मा आप्पांनाही तो खूप आवडतो, पण तिला तो काही नजरेला सध्या धरत नाही आहे. आणि पुढे बघूयात काय पद्धतीने आमची मैत्री होते, प्रेम होतं, काय ते पुढे कळेल.
मला तर सध्या दुसरं काहीच नाही, या दोघांच्या आयुष्यात काय चाललंय हेच बघण्यात मला इंटरेस्ट आहे आणि त्याच्याच आणि खाण्यात, आणि दोन अजून नग आहेत जे माझ्या पाचवीला पुजलेत, बस एवढंच माझं आयुष्य आहे सध्या तरी आणि तेच चाललंय सिरियलमध्ये पण.
छान छान, आवडतंय प्रेक्षकांनाही. माझं ह्याच्याशी पहिल्यांदा interview झाला तेव्हा बोलणं झालं होतं. तुझा या मालिकेचा हिस्सा होण्याचं कसं काय जुळून आलं आणि आता मालिका करतेस तर मग काय प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया वगैरे काय सांगशील?
म्हणजे ही पहिलीच मालिका, मी आधी कधीच कुठलं स्क्रीनवर किंवा काहीच काम केलं नव्हतं. त्यामुळे काय मला अमित सरांनी म्हटलं की असा असा रोल आहे, अशा अशा पद्धतीने मालिकेचं लीप घेते मालिका आणि त्यासाठी आपण करतोय, शोधतोय, तर मग मी तेच ऑडिशन दिलं आणि त्या पद्धतीने मला तो हे मिळाला आणि खूप छान एक्सपिरियन्स आहे, मला मजा येते, खूप नवीन गोष्टी शिकायला मिळत आहेत आणि छान वाटतंय ओव्हरऑल. बघूयात पुढे छान शिकायला मिळेल. <laughs>
तू काय सांगशील? तुला आधीपासूनच प्रेक्षक ओळखतात, तुझी एक आहे ओळख, म्हणजे निदान मी तरी, मला तरी आहे निलेश साबळे आणि हे काय ते आपली सिरियल हवा येऊ द्या म्हटलं की तू मला दिसतेसच, मग तुझा हा अनुभव कसा आहे सिरियलचा?
हवा येऊ द्या. ॲक्च्युली ओशनची माझी तिसरी सिरियल आहे. ओशन प्रोडक्शन जे आमचे निर्माते आहेत, तर माझा खूप गमतीशीर किस्सा आहे. हिचा कॅरेक्टरचं ऑडिशन जेव्हा चाललं होतं तेव्हा जस्ट मी ऑफिसला गेले होते आणि ते म्हणाले की आपण एक सिरियल करतोय, लीव घेते, तर तू आहेस का फ्री, करशील का? म्हटलं की हो आहे, आणि झालं आहे माझं कास्टिंग.
छान, हा प्रवास सुरू झालाय, चांगलाच चाललाय. एकमेकांबद्दल जर सांगायचं झालं कामाचा अनुभव तर तो कसा आहे?
खरं सांगायचं तर मला सुदैवाने खरंच खूप चांगले को आर्टिस्ट मिळालेत. खरंच सांगतोय.
म्हणावंच लागेल तुला आता.
तर खरंच सांगतो, म्हणजे पहिल्या दिवसापासून मी राजश्रीसोबत काम करतोय. आमचं अगदी म्हणजे लुक टेस्टपासून, इम्प्रोव्हायझेशन टेस्टपासून या सगळ्या गोष्टी करतो आणि खरंच ती खूपच कमाल आहे, खूपच एन्थुझियास्टिक आहे, एनर्जेटिक आहे आणि नवीन नवीन गोष्टी अशा ती पटकन पिकअप करत राहते. तर त्यामुळे मला तिच्यासोबत काम करायला आमचे सीन असले की मला खरंच खूप मजा येते. आणि त्याचबरोबरीने श्रद्धा करते आमची स्नेहल, तिला मी सांगू का तुला काय म्हणतो, <laughs> मी प्रेमाने तिला बंड्या म्हणतो. म्हणजे माझी सख्खी बहीण असती तर खूप बरं झालं असतं ती, असं मला वाटतं. आणि अशा पद्धतीने आमचा तो एक बॉन्ड आहे. तर आमचे एकत्र सीन असले की खूपच मजा येते. शिवाय मला आवर्जून नाव घ्यावं असं वाटतं मंगेश केसकर, जो वस्ताराचा रोल करतो आहे, गौरव आहे जो नंदूचा रोल करतो आहे, जे माझे दोन मित्र आहेत. ही जी आहे ना, यांच्याबरोबर सीन असले, हे तिघंजण माझ्यासोबत जर असले ना तर ते म्हणजे असं वाटतं की तो सीन आणखी मोठा वाचायला हवा, कारण ती जी केमिस्ट्री असते ना, आपलं एक ट्युनिंग जुळलेलं असतं, कमाल होतं. म्हणजे तो काहीतरी मॅड सीन होऊन जातो. शिवाय माझ्या वडिलांचा रोल करणारे नाना आहेत आणि दोघं विलन जे आहेत म्हणजे पियुष आणि प्रणाली, मजा येते. प्रत्येक आर्टिस्ट हा वेगवेगळ्या पद्धतीने, किंवा अम्मा असेल, आप्पा असतील, प्रत्येक आर्टिस्ट जो आहे ना हा त्याचं काहीतरी एक वेगळं काहीतरी आउटपुट त्यातून देत असतो, स्वतःचे इनपुट्स त्यात देत असतो आणि त्या हिशोबाने तो सीन बनत जातो. त्यामुळे प्रत्येकाबरोबर काम करायची एक वेगळी मजा, म्हणजे मी डिस्क्राईब नाही करू शकत, एवढ्या कमी वेळेत नाही सांगू शकत, ते अनुभवण्यातली गंमतच वेगळी आहे. So I am so blessed की मला खूप कमाल को ॲक्टर्स मिळाले इकडे माझ्यासोबत.
खूप छान. तू काय सांगशील?
माझाही अनुभव तसाच याच्यासारखा सारखाच आहे की मी कौतुकच करील त्याचं.
नाही नाही, काय जाऊ का बाजूला?
तो <laughs> डे वनपासून अगदीच ते इम्प्रोव्हायझेशन असो किंवा ऑडिशनलाही, तो माझं ऑडिशनही त्याने पहिल्यांदा पाहिलं तेव्हा प्रत्येक वेळेस त्याने मला सांगितले की तू फ्री काम कर, तू छान करू शकशील, किंवा कुठल्या डायलॉग्समध्ये असा सूर नको, हे नको, ते नको, हे सगळं करता येईल. ह्या बऱ्याच गोष्टी त्याने सांगितल्या आणि छान सांगितलं. असं नाही की तू असंच करायला हवं वगैरे, जे पटतं मला. आणि हिच्यासोबतचे सीन म्हणजे आम्ही चालता चालता सीन संपून जातात, बोलता बोलता संपून जातात आणि कळत नाही की अरे झालं का, ओके टेक होता का, असं होतं. त्यामुळे ते कम्फर्ट लेवल म्हणा, त्यामुळे छान वाटतं. अम्मा अप्पांसोबतही खूप छान सीन होतात. अजून माझे नंदू आणि वस्त्रासोबत फार तेवढे सीन नाही आहेत, पण त्यांच्यासोबतही जे काही असतात तेव्हा छान वाटतं करायला.
कमाल एक्सपिरियन्स आहे, कारण मी सिरियल जेव्हा करायचे झाले तेव्हा कोणालाच ओळखत नव्हते. अतुल दादा सोडला तर कोणीच मला माहिती नव्हतं की काय कोण आहेत, कॅरेक्टर काय आहे. पण दुसऱ्याच दिवशी आमचं कमालीचं बॉन्डिंग झालं की आम्हाला आता नजरेतनंच कळतं की काय बोलायचं एकमेकींना. आणि कमाल बॉन्ड सगळ्यांशीच झाला आहे जेवढे आहेत. जसंही म्हणाली राजसी की करताना इतकी मजा येते ना सीन करताना की सहज होऊन जातात. असं खूप प्रेशर नाही की अरे आपल्यासमोर हे येतं, ह्यांच्याबरोबर सीन कसा करायचा, तसं करायचं, हे अजिबातच प्रेशर नाही आहे. आणि तो कम्फर्ट सगळ्यांनीच थोडा थोडा प्रत्येकाने निर्माण केला तर मजा येते सीन करायला. म्हणजे तुम्हाला I hope आवडतच असेल आमची सगळ्यांची केमिस्ट्री बघायला.
नक्कीच आम्हालाही आवडतंय आणि प्रेक्षकांचे चांगल्या कॉमेंट्स सांगितल्या तुम्ही येत असतील. किती महिने झाले सिरियल सुरू, म्हणजे तुमचं एकत्र काम करणं सुरू होऊन?
2 महिने.
2 महिने झाले असतील ना? मग येत
आता दुसरा महिना संपला ना?
नाही नाही, सुरू आहे दुसरं.
अच्छा, दुसरा महिना सुरू आहे. Okay, right.
बरं, दुसरा <laughs>
काम केल्यासारखं इतकं वाटतं काम केलं.
हा, असं
हां, तेच आता 2 महिन्यात एवढं कौतुक,
खरं तर 2 वर्ष म्हणणार होतो, पण म्हटलं 2 महिने.
<laughs> ते 2 महिन्यात एवढं कौतुक ऐकलंय, तर अशा काही क्वालिटीजही असतील ज्या एकमेकांच्या आवडत नसतील किंवा समोरच्याने त्या बदलाव्या असं वाटत असेल किंवा सजेशन असतीलच.
लोक देतील आमच्याबद्दल.
तिथून सुरुवात.
नाही नाही नाही, मला नाही वाटत की कोणी काहीच बदलावं, कारण या दोघांमधलं तरी मी सांगेन ना, बाकीच्यांचं मला माहीत नाही, पण या दोघांमधलं सांगेन. यांनी नाही हो हो, अगदीच अगदीच. या दोघांमध्ये काहीच बदलू नाही यांनी.
काहीतरी सांगावं लागेल पण असं नाही,
हे तू जेवण करून आणू नको घरून रोज, बस एवढं बदलेन मी. म्हणजे राजसीचं हा हे कौतुक आहे खरं तर, की राजसी किती वाजताचाही कॉल टाईम असू दे, म्हणजे सकाळी 6:30चा जरी कॉल टाईम असला तरी ती 4 ते 5 डबे घरून रेडी करून आणते तिचे तिचे. ती स्वतः उठते, स्वतः सगळं बनवते, असं नाही की कोणी आहे कोणी देते बनव, नाही. आणि प्रॉपर डबे आणते सगळे, डाळ भाताचा डब्बा, ते टायमिंग आहे तिचं प्रॉपर. आणि हे उलट हे तिने न करण म्हणजे ती हे चुकीचं नाही आहे, हे खरं तर करेक्ट आहे, जे आम्ही सगळ्यांनी फॉलो केलं पाहिजे असं मला वाटतं.
पण तरी मी नाही आणणार, म्हणजे आपण सोबत जेवण करू शकू.
नाही नाही नाही, आणते आणते आणते.
नाही, मला खरं तर असं
हे बदल, हे म्हणजे हे आम्ही बदल करू,
थांब, तुला सुचत नाही तर मला सुचलं, मी बोलतो.
हा, अरे बापरे, सुचलंय सुचलंय.
हा बदल आम्ही करतो.
हा,
हां, मला राजसीबद्दल एक गोष्ट मला असं वाटतं की तिने ती गोष्ट बदलायला हवी. ती 11 वाजता जेवते आमचे सीन चालू असताना. एकटं एकटं जेवू नये, आम्हाला पण थोडंसं त्यातलं द्यावं जे काय बनवून आणते. आजपर्यंत मी तिच्या हातचं काही खाल्लेलं नाही आहे, सो आम्हालाही ती चाखण्याची संधी द्यावी असं मला फार वाटतं. बाकी ओव्हरऑलच सगळ्या गोष्टी चांगल्याच आहेत. ही एक गोष्ट तिने बदलावी. आणि बंड्याबाबतीत मला एक गोष्ट अशी सांगावीशी वाटते की ती फार जवळ राहते. <laughs> म्हणजे ठाण्यात शूट चालू आहे आणि इथे पार्ल्याला राहते ती, असं सांताक्रूजला राहते ती. ओके. आणि लगेच संपलं की लगेच निघून जाते. तिला म्हणजे थांबलं पाहिजे, तिने थांबलं पाहिजे, कारण की ती सेटवर असली की कसं आम्हाला <laughs> म्हणजे सेटवर असली की कशी एक मजा येते ना. सो तिने एक ती सवय बदलावी. पॅकअप झालं की लगेच निघून जाऊ नये, थांबावं आमच्यासाठी.
बरं, हे मी प्रयत्न करते.
मला अतुलबद्दल असं वाटतं की अतुलची ना एक विशिष्ट वेळ आहे. मे बी त्याला तेव्हा भूक लागली असते, झोप आलेली असते किंवा तो फार फ्रेश असतो. त्यावेळेस तो एका विशिष्ट पद्धतीने हिंदी बोलतो आणि हिंदी बोलायचा प्रयत्न करतो. म्हणजे फार विचित्र की हमरे हमरे को मत समझाओ वगैरे अशा टाईपची त्याची हिंदी असते.
नाही, मी हमरे को नाही, हमरे को नाही वापरत. हा, पण तू म्हणतेच बरोबर आहे.
काहीतरी असतं त्याचं. ते मला असं वाटतं त्याने नाही करायला हवं, नको, बस एवढंच मला वाटतं.
तर ही मुद्दाम ही गोष्ट मी जाणीवपूर्वक जास्त करणार.
पण कदाचित हे तो सांगत असेल आपल्याला की आता मला भूक लागली आहे, आता मला झोप आली आहे, जर बेड खाली करा नाही तर मला ताट तरी द्या जेवणाचं.
पण ते इग्नोर करतोय, बट नको, असू देत.
हां,
हा, नको रे नको,
बरं, मग आता इंग्लिश बोलेन मग.
छान. सेटवर लेट कोण येतं?
कोणीच नाही आम्ही.
कोणीच नाही.
म्हणजे मी बघितलं, म्हणजे हे लोक लेट येतात कारण माझ्या नंतर येतात ना.
नाही, सगळ्यात पहिले तर स्नेहल येते.
छोटे कधी आलो?
अरे मला काय म्हणे, जोक नाही समज रे यार तुला.
हा, बाई भूक लगी है, भूक लगी है, जोक नहीं समझ रहे हो.
म्हणजे काय की मी समजा 6:30चा कॉल टाईम असेल, मी इथेच राहत असल्यामुळे मी समजा 6:25ला आलो तर हे 6:30ला येतात, तर माझ्या नंतर येतात. That's why असं
नाही, पण तसे
मी 6:21ला येते आणि 6:26ला येते. माझे रिक्षावाले जर वेळेत आले, त्यांना जर काही काम नसेल तर ते 6:21ला पोचवतात इकडे, नाही तर 6:25 किंवा 26.
नाही, पण आम्ही प्रॉपर वेळेतच पोहोचतो.
सगळे वेळेत येतो आम्ही.
सगळे वेळेत येतात.
जास्त फंबल्स कोण करतं?
मी स्वतःच हात वरती करते.
फंबल्स होतात. म्हणजे काय होतं मुळात, आमचे दिग्दर्शक जे आहेत ना, तर त्यांची खासियत काय माहिती आहे का, त्यांना असं हवं असतं की आम्ही ठरवून कुठल्या गोष्टी करू नये. तर मग जेव्हा ठरवून काही करायचं नाही असं जेव्हा असतं ना, तर त्यावेळेला आपण फ्लोमध्ये बऱ्याचदा होतात फंबल, because ते सिंक्रोनायझेशन किंवा ते कॉर्डिनेशन व्हायला एक वेळ लागतो. सो तो वेळ कधी कधी समजा नाही मिळाला समजा याच्यामध्ये, किंवा ते नाही सिंक्रोनायझेशन झालं ना, तर फंबल कोणाचेही होऊ शकतात. तर जास्त फंबल कोणाचे होतात ॲक्च्युली म्हणायचं तर माझेही होत असतील.
हे म्हणजे नाही, हां, म्हणजे सगळ्यांचेच होतात, कारण जसं अतुल दादा म्हणाला, आमचे जसे ना बरेच सीन असे फक्त रस्त्याने रस्त्यावरती चालतच असतात, तर तेव्हा मध्ये मध्ये काय येतं किंवा कुठल्या तरी गोष्टीची आपल्याला सतत भीती लागून राहते की अरे इथे पाय पडला तर, किंवा इथून जाताना गाडी आली तर, हे डोक्यात इतकं चालू असतं ना, तर त्याच्या नादात होतात फंबल.
हां, सगळ्यांचेच होतात
बाकी असे असे कोणी फंबलवाले नाही आहेत की बाबा इशूट काय झालं काय झालं, असं कोणी फंबल नाही आहे. जे होतात ते त्या त्या सिच्युएशनलाच होणारे फंबल आहेत.
फ्लो वाईज. कारण आमचे मोस्ट ऑफ सीन्स आहेत ना, लिटरली वन शॉट शूट झालेत लिटरली.
हो,
म्हणजे अगदी चालताना सुद्धा बाईकवर किंवा ते कंपोजिशन केलेले सीनसुद्धा वन शॉट शूट झालेत विदाऊट कट. सो त्यावेळेला काय होतं ना की असा तो फ्लो मॅनेज करता करता कधीतरी आपल्याला असं होतं की म्हणतात ना आपण थोडंसं कुठेतरी जरा 19-20 झालं किंवा तिथे होतं ते fumble. That is very normal thing.
सेटवर झोपा कोण जास्त काढतं?
ज्यांना वेळ मिळतो <laughs> ते.
ते सगळेच म्हणजे आम्ही जसे वेळ मिळेल तसं आम्ही झोपतो लगेच.
अशा पद्धतीने लगेच झोपतो आम्ही, लगेच.
प्रँकस्टर कोणी आहे का?
<laughs>
अजून तरी आपण केला नाही,
नाही, असं काही नाही केलं आम्ही, पण
हां, म्हणजे करणार आहे, म्हणजे खूप असे सुचत असतं, पण मुळात काय झालं आता सध्या ना खूप आमचं म्हणजे खूप
करू शकतो.
खरंच कट. हां.
सीन्स असतात, खूप कट टू कट असतात. त्याच्यामुळे काय होतं की प्रँक्स करायला वगैरे डोक्यात असलं जरी तरी ते करायला तितकंसं वेळ नाही मिळत आहे.
आणि तुमच्याशी बोलून खूप मजा आली आणि तुम्हाला सिरियलसाठी पण खूप साऱ्या शुभेच्छा. आता नवीन कहाणी सुरू होणार आहे या दोघांची. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
मी प्रेक्षकांना हेच म्हणेल की आम्ही खूप मेहनतीने आणि खूप छान पद्धतीने तुमच्यासमोर काहीतरी प्रेझेंट करायचा प्रयत्न करतोय, तुम्हाला एंटरटेन करायचा प्रयत्न करतोय. सो we just hope की ते तुम्हाला आवडेल. आम्ही जी मेहनत करतोय ती तुम्हाला आवडेल आणि तुम्ही प्लीज आमची मालिका बघा आणि कसं वाटतंय ते आम्हाला कळवा. आम्ही तशीच मेहनत आणि सगळं चालू ठेवूयात.
आणि मी सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगेन की ही मालिका सन मराठीवर सोमवार ते शनिवार 8:30 वाजता लागते. आदिशक्ती आमच्या मालिकेचं नाव आहे, तर तुम्हाला माहीतच आहे. सो ही मालिका पाहायला अजिबात विसरू नका, रोज बघा. तुम्हाला मी 100% गॅरंटी देतो की ही मालिका खूप आवडेल, because या मालिकेमध्ये सगळं फुल पॅकेज आहे.
थ्रिल आहे, एंटरटेनमेंट आहे, रोमॅन्टिक पण आता सगळ्या गोष्टी दिसतीलच तुम्हाला. आणि तुम्हाला जे जे हवं आहे ते सगळं तुम्हाला या मालिकेमध्ये मिळणार आहे बघायला. एक कंप्लीट पॅकेज अशी मालिका आहे. सो हे तुम्हाला पाहिल्यानंतरच कळेल, तर नक्की नक्की बघा आदिशक्ती, सोमवार ते शनिवार संध्याकाळी 8:30 वाजता. आमची श्रद्धा आहे ती तर कमालच <laughs> काम करते.
मिस जर झाली तर सन नेक्स्ट नावाचं ॲप आहे, ते तुम्ही डाउनलोड करू शकता आणि तिकडेही मालिका बघू शकता.
आणि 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 तुम्हाला जे काही अपडेट्स हवे असतील तर सन मराठीचं आमचं इंस्टाग्राम पेज आहे, त्या पेजवर जाऊन आदिशक्तीचंही पेज आहे, तर ते फॉलो करा, म्हणजे तुम्हाला वेळच्या वेळी सगळे अपडेट्स मिळत राहतील.
आणि आम्हा तिघांनाही फॉलो करा, आम्ही अपडेट टाकत असतो.
So thank you, thank you so much.